नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे Travel with Harshali चॅनलवर आणि माझ्या ब्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहोत पुन्हा एकदा देवदर्शनाला. आणि मी लास्ट टाइम बोललेली देवदर्शन म्हटलं तर बालाजी टूर्स नक्की आहे आमचं. आणि आज आम्ही चाललोय KOLHAPUR दर्शनाला, KOLHAPURचे देवदर्शन. त्यामुळे आता आपला प्रवास सुरू होतोय. आम्ही मुलुंडवरनं निघालोय. आता आपल्याला भांडूप पंपिंगला बसचं पिकअप आहे, तिकडे आपण जाणार आहोत. चला आज स्टार्ट करूया आपलं देवदर्शन. अशा प्रकारे आपण भांडूप पंपिंगला पोहोचलेलो आहोत. हा स्वामींचा मठ आहे, इथून आपला पिकअप आहे. बस अजून आली नाही, आम्ही वाट बघतोय, येईल थोड्याच वेळात, बघूया. प्रत्येकाला पर्सनल किट दिलाय, त्यात शॅम्पू, साबण, कोलगेट आणि ID card आहे. प्रत्येकाला इकडे त्यांनी स्नॅक्स अवेलेबल करून दिलाय. बघूया स्नॅक्समध्ये काय. स्नॅक्स मस्त गरम गरम आहे, त्याच्यामध्ये असा गरमागरम समोसा आहे. असे 2 समोसे दिले, त्यामुळे पोटभर आणि गरम असल्यामुळे मस्त टेस्टला पण असणार आहे, त्यामुळे मी हे एन्जॉय करते. बाकी पुढचा प्रवास दाखवते मी हे खाऊन झाल्यानंतर. 12:30 वाजलेत आणि आता आम्ही फूड कोर्टला उतरलोय. मध्ये थोडं काही लोक आली नव्हती म्हणून थांबलो होतो, त्यामुळे थोडासा उशीर झालाय, पण ठीक आहे. फूड कोर्टला आता थोडं फ्रेश वगैरे होऊन मग पुढचा प्रवास आपण चालू करू. प्रत्येकाला त्यांनी लगेज टॅग वाटलाय, प्रत्येकाचं नाव आहे त्याच्यावर, तुम्ही बघू शकता, कॉन्टॅक्ट नंबर आहे. त्यामुळे तुमचं लगेज कुठे राहिलं, हॉटेलवर किंवा रूम कुठे राहिलं तर इकडे ते लोक कॉन्टॅक्ट करू शकतात. ही एक चांगली आयडिया आहे. त्यामुळे मी जसं बोललेली की मी बालाजी टूर का प्रेफर करते, त्यांचं डिटेलिंग्सकडे लक्ष असतं प्रत्येक, त्यामुळे.
7:15 झालेत आणि आपण आता पोचलोय आपल्या हॉटेलवर सकाळीच. मस्त प्रवास झाला, काही त्रास नाही अजिबात, एकदम कम्फर्टेबल. जोरबा हॉटेलचं नाव आहे. आणि आता आपण रूममध्ये जाऊन फ्रेश वगैरे होऊन नाश्त्याची अरेंजमेंट केली आहे. मी दाखवेन तुम्हाला नाश्त्यामध्ये काय काय त्यांनी अवेलेबल करून दिलंय. त्यामुळे आता आपण जाऊन रूमवर पटकन फ्रेश व्हायचंय. चला फ्रेश होऊन बघूया नाश्त्यामध्ये काय काय सोय केली आहे आपण. ही आपली रूम आहे. वॉल थोडी डिफरंट आहे बघा, ह्याच्यावर डिझाईन केलेलं आहे. आणि इथे विंडो आहे, TV आहे, वॉशरूम सुद्धा क्लीन नीट आहे एकदम. राहण्याची सोय अतिशय उत्तम केलेली आहे. नॉर्मली आपण बघतो की टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये जेव्हा आपण कुठे जातो कधी कधी गैरसोय होते आपली हॉटेल्स वगैरेच्या गोष्टींमध्ये, पण मी बालाजी टूर्समध्ये बघितलं आहे की त्यांचे हॉटेल्ससुद्धा खूप छान असतात राहण्यासाठीचे. मी लास्ट टूर गेलेली तेव्हा पण मला कंप्लेंट्स नव्हत्या त्यासाठी, आत्ताही नाही आहेत. त्यामुळे हे पण एक अतिशय चांगली सोय करतात ते. खाली आता आपल्यासाठी एक सरप्राईज आहे, तर ते आपण फ्रेश होऊन खाली जाऊन बघूया. दाखवते तुम्हाला काय सरप्राईज आहे फ्रेश झाल्यानंतर. We are all set. Rama, आमची तयारी झाली आहे आणि आता वाजले आहेत 8:45. आम्ही नाश्ता करायला जातोय. मग नाश्ता करून आम्ही इथून ऑटोने जाणार आहोत आणि त्याच्यानंतर येऊन रूमवर आराम करायचा आणि त्याच्यानंतर संध्याकाळी नाश्ता करून दुपारचं जेवण, संध्याकाळचा नाश्ता करून मग JYOTIBA ला निघायचं आहे आपल्याला आणि मग परत येऊन रूमवर आराम करायचा. हा प्लॅन आहे आमचा. चला बघूया. आणि ते छोटंसं सरप्राईज मी तुम्हाला दाखवते नाश्त्यानंतर. जसं की तुम्ही बघितलं, मिसळ आहे, तर टेस्ट करून बघूया कसं आहे.
मस्त टेस्ट आहे, मस्त. अशी स्पायसी नाही, अति स्पायसी नाही आहे किंवा म्हणतात ना अति माइल्ड नाही, असं मस्तपैकी बॅलेन्स्ड आहे. त्यामुळे खायला अजून मजा येते. सकाळ सकाळ अति स्पायसी किंवा असं अगदीच मिळमिळीत पण नाही खाऊ शकत आपण, हे बॅलन्स्ड मस्त लागतं. रमा सांग कसं आहे खाऊन.
छान आहे, मस्त. मिसळ बॅलन्स आहे पण टेबल नाही, त्यामुळे टास्क आहे खाण्यात.
Point to be noted, next टाइमपासून table check करून घ्यायचा कसं शिस्तीत. बरं, आम्ही आता हे संपवतो, त्याच्यानंतर आपण पुढच्या प्रवासाला निघू देवदर्शनाला. तर आपण बघितलं नाश्ता किती मस्त होता. मी लास्ट टाइम पण केला आहे, मी कधी डिसअपॉइंट नाही झाली यांच्या फूडमुळे सुद्धा. मी प्रत्येक वेळी सांगते, मी एक एक गोष्टीमध्ये डिसअपॉइंटमेंट सांगते तुम्हाला की झाली आहे नाही झाली आहे, ना झाली आहे नाही झाली आहे, पण लास्ट आणि आत्ता काहीही कंप्लेंट्स नाही आहेत. माझ्या नॉर्मली माझ्या असतात की
लास्टला कुठे गेलेलो आपण?
लास्टला आपण गेलेलो सोलापूर. हा माझी परीक्षा का बघत असतो प्रत्येक पावलावर मला कळत नाही. लग्न कशाला केलं आहे? एक्झाम्स द्यायला. मी तुझी एक्झाम्स घेणार, ह्याच्या एक्झाम एक एक फक्त व्हिडिओ येईल ह्याच्या एक्झाम्सवर, बघूया किती पास होतो. कमेंट करून सांगा ह्याच्या एक्झामचा व्हिडिओ पाहिजे का. तुमच्या हातात भविष्य.
कोणाचं?
तुझं.
Welcome boss.
<laughs> येस.
नाश्ता झाला?
हो झाला.
फेटेवाले वरच येतात, थांबा.
वर येतात का?
ओके. तुषार दादा आलेले आहेत आता, सगळ्यांची सोय करून मग ते येतात, सगळं चेक करून वगैरे. त्यामुळे ते नेहमी आपल्या सोबतच असतात, कुठेही गेले तरी प्रत्येक वेळी त्यांचं लक्ष असतं.
जसं की मी मगाशी बोलली होती, एक छोटंसं सरप्राईज आहे, ते हे होतं फेटे. लास्ट टाईम पण त्यांनी फेटे आपल्याला अवेलेबल करून दिले होते. त्यांची ही स्पेशालिटी मला खूप आवडली. आता आपण दर्शनाला निघूया. तुम्हाला कसं वाटलं हे सरप्राईज फेट्यांचं मला नक्की कळवा. हे बघा फेटेवाले.
अर्धा तासात दर्शन होत.
आता आम्ही रिक्षामध्ये बसलोय, दर्शनाला निघालोय.
15 दिवस अजून चालणार बघा असं. 15 दिवसानंतर मग काय फुल्ल गर्दी.
दर्शन करून सांगते तुम्हाला अनुभव कसा आहे. आता माहीत नाही मोबाईल आतमध्ये अलाउड आहे नाही आहे, त्यामुळे बघूया.
शनिवारची पण गर्दी असेल. अहो, कायमचीच गर्दी झाली आहे. आता हे परीक्षेमुळे जरा गर्दी कमी झाली आहे एवढं.
देवीचं दर्शन मस्तपैकी झालंय. आता आपण थोडीशी शॉपिंग करणार आहोत. आतमध्ये एवढी गर्दी नव्हती खरं तर.
नमस्कार.
नमस्कार. आतमध्ये खरी गर्दी नव्हती एवढी, त्यामुळे सुरळीत झालंय सगळं, काही टेन्शन नाही आहे. आता इथे जरा शॉपिंगसाठी पॉईंट्स आहेत, तर थोडीशी शॉपिंग पण करणार आहोत. आणि KOLHAPUR मध्ये फिरायचं पण आहे आपल्याला, थोडंसं एक्सप्लोअर करूया आणि मग रूमवर जाऊया. इथे ना मला बांगड्या आवडल्या, बघूया आता नवरोबांचं अप्रुव्हल आलं तर मी घेणार. हा कलर मला आवडला वहिनीसाठी, आणि हा मला माझ्यासाठी.
घे मग.
तुला कुठला आवडला त्यातला?
दोन्ही चांगलं.
मला ग्रीन एक सिंगल घालायची असेल तर मला ह्याच्यातली एक आवडलेली एकदम, पण ती तुला आवडणार नाही मला माहिती आहे. शॉपिंग झाली आहे. मी 2 बांगड्या घेतल्या, एक म्हणजे 2 सेट बांगड्या घेतल्या, एक माझ्यासाठी एक वहिनीसाठी. मला आवडलेल्या त्या खूप, त्यामुळे मी घेतल्या. इथे बरंच काही आहे अजून. मला कोल्हापुरी साज पण बघायचा आहे, असं बोललेलं कोणतरी मला गिफ्ट करणार आहे, बघूया आता. एक्सप्रेशन बघता.
या खारका खाली.
रमा बोल बोल, रमा बोल. <laughs> कुछ नहीं हो सकता. चला बघूया पुढे. खूप तहान लागली होती म्हणून मग आम्ही वाळा सोडा प्यायला आलो, कारण का वाळा थंड पण असतो पोटासाठी, त्यामुळे. हा हा सुख आहे हे सुख. KOLHAPUR चं मार्केट बरंच फिरण्यासारखं आहे. इथे बरेच सारे ऑप्शन्स आहेत. आता थोडं ऊन वाढलंय तर आम्ही जास्त वेळ काय फिरणार नाही, रूमवर जाऊ.
बघू जेवणात मेन्यू काय आहे आता. आमचं आता फ्रेश होऊन झालेलं आहे रूमवर येऊन. आम्ही आता जेवायला जातोय. बघूया जेवायला काय काय मेन्यू आहे. जेवल्यानंतर आमच्याकडे 1:30 वाजले आता 4:30ला निघणार आहेत. अर्धा तास मला वाटतं जास्तीत जास्त जेवायला लागेल. 2 ते 3, 3 ते 4, 4, 2 तास मस्त झोपू शकतो. हे एक चांगली गोष्ट आहे, कारण का बाहेर ऊन पण खूप आहे त्यामुळे.
राईसवर घेणार आहे आता पाहिजे. आयडिया नाही
पहिला नाही आठवण करता आली तुला रूमवर? चुगली करताय बसून. असे चुगलीखोर नवरे आहेत ना, नको तिकडे एम्बॅरस करतात. मला कळत नाही का आणलंय मी. नेक्स्ट टाइम पासून तुला नाही घेऊन येणार मी. <laughs> नको आता. गुणी आहे नवरा. काय काय रमाकांत सांग. मला ही पनीरची, हां, ही पनीरची भाजी आहे आणि ही आहे मिक्स व्हेजिटेबल, हे सूप आहे, पापड आहे, रोटी आहे 2 प्रकारची, एक चपाती एक रोटी, बासुंदी असणार, बासुंदी आहे, सूप आहे स्टार्टरसाठी आणि कोशिंबीर.
मला नाही माहिती काय. चपाती आहे. नाही काय.
आता चव घेऊन सांग कसं आहे सूप. सूप खायचं, सूप प्यायचं तर पहिला पापड.
पापड छान आहे.
आता मी सांग. छान आहे. जेवण झालं आहे आमचं, जेवण मस्त होतं. भात घेतलेला मी, पण मी जास्त नाही खाल्ला, रमाकांत नाही खाल्ला, कारण का मला माझं ॲपेटाईट तेवढंच होतं. पण छान होतं जेवण, खूप छान होतं.
हा, फायनली संध्याकाळी आम्ही आता निघतोय. 3:45 झाले. मस्त एक झोप काढली, पॉवर नॅप. आणि आता आम्ही निघतोय नाश्ता करायला संध्याकाळचा आणि मग तिथून आम्ही डायरेक्ट जाणार आहोत आपल्या नेक्स्ट डेस्टिनेशनवर, जे आहे JYOTIBA. ब्रेड, जॅम ब्रेड आणि चहा आहे नाश्त्यामध्ये. चहा तर इकडचा मस्तच आहे, काही प्रश्नच नाही. बघूया आता पुढचा प्रवास कसा होतोय. आता जस्ट आम्हाला कळालंय की एक सरप्राईज ॲड झाला आहे. बघूया काय आहे सरप्राईज. तर बालाजी टूरचं जे मी सरप्राईज बोलत होती की जे त्यांनी आमच्यासाठी ठेवलं आहे. नॉर्मली KOLHAPUR ट्रिपमध्ये 5 प्लेस होत्या, पण आता आम्हाला कळलं आहे की 6वी ॲड झाली आहे आजपासूनच. ही पहिलीच ट्रिप आहे त्यांची आणि आता ह्याच्या पुढून पण हे कंटिन्यू होणार आहे ही 6वी प्लेस, जी आहे शाहू महाराज पॅलेस. तर हे खूप छान आहे, कारण का ते बघण्यासारखं आहे खूप. आणि हे आम्हाला पण माहीत नव्हतं, कोणालाच माहीत नव्हतं जे आले तिकडे, सडनली माहिती पडलं आहे, त्यामुळे मस्त वाटतंय. बघूया आता. त्यामुळे बालाजी टूर्स कधीच डिसअपॉइंट करत नाही आहे ह्या सरप्राईजेसमध्ये पण. चला बघूया. तुम्ही बघू शकता केवढ्या भव्य आहे, गार्डन सुद्धा छान आहे. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, फोन स्विच ऑफ करावे लागतात तुम्हाला, तर ह्याची खात्री घ्या हे कराल. पण आतमध्ये पण खूप काही बघण्यासारखं आहे छत्रपती शाहू महाराजांबद्दल, त्यामुळे नक्की या बालाजी टूर्समध्ये, हे सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे कसं वाटलं?
भारी आहे, मस्त आहे. नवीन काहीतरी बघायला मिळत आहे.
चला आता आम्ही पुन्हा बसकडे जातोय. काय सांगायचंय?
काय आता आपण कुठे चाललोय? JYOTIBA.
JYOTIBA ला चाललो आता आम्ही. खूप सुंदर वातावरण आहे, तुम्ही बघू शकताय पाठी.
आम्ही आता पोहोचलेलो आहोत दख्खनचे राजा JYOTIBA इकडे. तर आता आम्ही दर्शनाला जातोय आतमध्ये आणि बघूया. आतमध्ये मोबाईल अलाउड नसणार तर ॲज युजल सांगेन तुम्हाला एक्सपिरियन्स कसा होता. पण येस, आणि आता 6:45 झालेत. बसमध्ये खूप धमाल केली, खूप धमाल केली. तुषार दादा खूप सपोर्टिव्ह आहेत. आम्हाला पर्सनल एक्सपिरियन्स आहे तुषार दादांचा. तुषार दादा प्रत्येकाची पर्सनली जाऊन विचारपूस करतात आणि अगदी घरच्या माणसांसारखं दादा जे म्हणते मी ते ते दादासारखेच आहेत प्रत्येकाच्या. त्यामुळे बरं वाटतं त्यांच्याशी बोलल्यानंतर, एक फॅमिली असं. तर माझं फिक्स आहे, कुठे DEVDARSHAN जायचं, बालाजी टूर्स. तुम्ही ठरवा काय करायचं. आणि हे अजिबात खोटं बोलत नाही, तुम्ही स्वतः या आणि एक्सपिरियन्स करा. तर आता आपण JYOTIBA च्या दर्शनाला जातोय, चला बघूया. फायनली दर्शन झालंय आमचं. रात्र झाली, उशीर झाला थोडा, पण गर्दी नव्हती अजिबात आणि मस्त दर्शन झालंय. त्यामुळे कसं वाटलं?
मस्त वाटलं, मस्त.
आणि मस्त वारा सुटलाय असा मस्त, असं सुदिंग वातावरण आहे, कारण का आपण डोंगराच्या वर आहोत, त्यामुळे मस्त वाटतंय, छान.
थंड थंड वारा
आता बघूया, आता रूमवरच जायचं आपल्याला जेवायला. तर मग जेवण झालं की आराम, आणि मग उद्याचा प्लॅन बघू. रात्री जेवणाचं आपल्याला बघायचं आहे काय आहे जेवणाला, त्यामुळे पुढे जायचं नाही आहे, इथेच थांबायचं आहे. तोपर्यंत आम्ही थोडा बसमध्ये जाऊन आता रेस्ट करतो.
बेस्ट.
तोपर्यंतसाठी बाय बाय. असं पोचून आम्ही क्विक 5 ते 10 मिनिटामध्ये फ्रेश झालो आहे. फायनली नाईट ड्रेस घातल्यावर जे सुख मिळतं ते म्हणजे नेक्स्ट लेवल आहे, नेक्स्ट लेवल. त्यामुळे आता जेवायला जाऊया आपण. जेवण घेतलं आपण ताटात, पोळी, लोणचं, कोशिंबीर, पापड, अख्खी मसूर आहे आणि बटाट्याची भाजी, डाळ भात पण आहे पण ते नंतर. आणि डेझर्टमध्ये आईस्क्रीम आहे, आईस्क्रीम. त्यामुळे मज्जा मज्जा. मला अख्खा मसूर आवडतो. आपलं काय,
मला अर्धा पण नाही आवडत आणि अख्खा पण नाही आवडत.
कसं खाणार आहेस जेवण? <laughs>
हे छान केलं.
हो, <laughs> जेवण कसं करणार आहेस?
बटाट्याची भाजी जिंदाबाद.
घेतली आहे कॉन्फिडन्समध्ये का?
हा, म्हणजे खाऊ शकतो मी, आवडत नाही, खाऊ शकतो.
आईस्क्रीम डेझर्ट म्हणून जसं बोलली होती. जेवण उत्तम होतं. चवीचं काही बोलायचं होतं काय कळ काढण्यासारखं हाय नाही. जेवण उत्तमच असतं, सगळं छान होतं. आईस्क्रीम पण मस्त आहे, व्हॅनिला फ्लेवर. जेवण कसं होतं रमाकांत?
हां, छान होतं.
आता रूमवर जाणार आणि झोपणार, त्यामुळे आपण उद्या भेटूया. तुम्हीही झोपा, तुम्हीही झोपा. तोपर्यंत तात्पुरता शुभरात्री. उद्या सकाळी परत यायचंय, त्यामुळे गुड नाईट.